महापालिकेच्या सार्वत्रिक निरुकी संबंधी शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथे युती झालेली आहे दोघांचा पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेलं आहे आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचं खात्री आहे त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो ला। आहोत कोणी लहान मोठा नाही भाऊ नाही दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेलं आहे नुसतं फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाही आहे त्या महापालिकेमध्ये जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक ही युती केलेली आहे नगरविकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आहे आणि राजाची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे म्हणजे दोन्ही खात्याचं जर मेळ घातलं तर सोलापूरच्या शहराच्या विकासासाठी भरमसाठ निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे कामं या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे पुढं करणं भविष्यात ते जरुरी आहे ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यामध्ये आम्ही पूर्ण करू आणि त्या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील ज्या ज्या वाढातली समस्या असतील ते सर्व समस्या ते सर्व काम पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी असू द्या शिंदे सेना शिवसेना असू द्या त्या दोघांच्या वतीनं आज आम्ही घेत आहोत कुठली एकशे दोन जागा दोन एका जागा त्यांच्याकडे एकावन्न जागा आमच्याकडे एका जागा आमच्याकडे एका जागा आपण त्यांना पन्नास टक्के पन्नास टक्के जागा दोन्ही पक्षांनी लढवून चाललेत सन्माननीय दोघांनी निम्म्या जागा देण्याचं मान्य केलेलं आहे आता सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्र बसून हा फॉर्मुला काढलेला आहे त्याच्या पुढची प्रक्रिया जे प्रभाग संदर्भातली असेल कुठे कुठे प्रवास थोडाचे असेल त्यानंतर आम्ही थोडा वेळ पळत असतो आम्ही जवळ बोलतोय जवळपास आठ दिवसापासून भाजपसोबत बोलली सुरू होती मात्र एका रात्रीत असं काय त्यांना एका रात्री आदेश बोलणं सुरू होत भाजपचे लोक पॉझिटिव्ह होते पण एका रात्रीत काय बदललं सगळं एक निर्माण केली परिस्थिती आहे भाजप बरोबर बोलणी सुरू होती बरोबर आहे प्रस्ताव पण दिला होता हेही बरोबर आहे पण सन्मानजनक प्रस्ताव आला नाही एकदम आम्हाला फार कमी लिखण्यात आलं एवढ्या जागा देतो तेवढ्या जागा देतो ह्याच्यावर करा म्हणले पण आम्ही हे केलं नाही आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ मग नंतर म्हटलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत अमोल शिंदे असतील आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील यांनी जाऊन परत त्याला प्रस्ताव दिला सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलो होतो पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही पण नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ मग आम्ही सर्व दादागडाच्या नेत्याला इथं पवार असतील खळपुमा असतील चंदनशे साहेब असतील बेरिया साहेब असतील यांचे संपर्क साधला मग आम्ही काल रात्री बोलणी केली आणि आज आपण बैठकीला बसलो बैठकीला बसला तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको आपण दोघं समान घेऊया म्हणून त्यांनी एक्कावन्न जागा आणि आम्ही एकावन्न जागा असा युती ठरलेली आहे पन्नास टक्के वाटेकरी तुमच्या सोबत आलेले आहेत जे नाराज कार्यकर्ते असतील हे सगळे असतील त्यांना कशा पद्धतीनं पुढच्या काळात समजवण्याचा प्रयत्न केला निश्चितच आता ह्या जे युती संदर्भातले प्राथमिक चर्चा झालेली आहे आमचे नेते संपर्क मंत्री दत्ता साहेब असतील आमचे सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे असतील त्या दोघांच्या चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरवलं झाले की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आणला आहे शिवसेनेकडून त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून ने चर्चा झाली होती तर तुम्ही त्यांच्याशी प्राथमिक चर्चा करून पुढे घेतला घ्या असं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एक्कावन आणि एकावन असा व्यक्त्यात ठरलेला आहे ते करताना आम्ही काय केले की आमच्या दोघांची ताकद एकत्र येऊन एकनाथ सिद्धसाहेब असतील आणि अजितदा असतील जसं महाराष्ट्रात एकत्र काम करतात त्या दृष्टीकोनाचा सोलापूरच्या विकासासंदर्भात विचार करून त्यासाठी मोठा निधी आणि डेव्हलपमेंट करण्याकरता दोन्ही पक्ष एकत्र येऊन दोघांची ताकद एकत्र आली तर आमच्या निवडून रशू जो आहे तो वाढणार आहे त्यामुळे आम्ही दोन्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतला कधीपर्यंत फंड जसं पन्नास पन्नास केले प्रभागातले असतील किंवा बाकीचे इच्छुक असतील ती आधी कधीपर्यंत फायल साधारण आज एम तयार त्यांचं असं म्हणणं आहे जी लोक महान रामगिरी समर्थन देतात शिवसेनेसोबत जर होत असेल तर आम्ही त्यांच्या राष्ट्रवादी निवडणूक लढवणार नाही आम्ही आता जाहीर केलेला आहे की आम्ही सोलापूर शहरातल्या विकासाच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र झालेलो आहोत आणि आम्हाला एवढी खात्री आहे की बहुजन समाजाचे सर्व घटक सोबत टाकतील सांगू त्यांचा काय अर्थ साहेब एमआयएम तुमच्यासोबत येणार आहे का किंवा पोलीस का नाही नाही आज काय बोलले नाही एम आय भेटून गेला कोणी बापू काय सांगाल सोलापूर महानगरपालिकेत आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना केली समसमान जागा या फॉर्म्युल्याने आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरे जाते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्र राज्याचं संवेदनशील नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे धाडशी नेतृत्व या दोघा जर एकत्रित येऊन या महापालिकेमध्ये आमची जर सत्ता या महापालिकेत लोकांनी आणून दिली तर तुम्हाला माहित आहे निधी तर कोणता कमी पडणारच नाही पण आपल्या विकास कामं रखडलेली सगळी विषय आपल्याला मार्गी लावण्यात यशस्वी होणार आहोत आणि हे इलेक्शन भारतीय जनता पार्टी, पार्टी याच्यासमोर आम्ही दोघं मिळून प्रचंड चांगल्या तातकतीनं लोकांसमोर जाणार <laughs> आहे का त्यांनी पक्ष देण्यासाठी जी इच्छा व्यक्त केली त्या संदर्भात आम्ही त्याला स्पष्ट सांगितलं वरिष्ठ करून आम्ही तो निर्णय घेणार आहोत तर आम्ही ते देणार नाही Thank you. Thank you. Yeah.